कची गंमत घ्यायची आपल्याला. काय घ्यायची आहे? कची गंमत घ्यायची आहे आणि क पासून सुरू होणारे शब्द सांगायचे आहेत. तर एकेकाने सांगायचं, सगळ्यांनी गोंधळ नाही करायचा. ज्याला येते हातवर. हां, सांग.
काठी.
काठी. हां.
काका.
थांबा. काका. तुझं काय? कंगन. तुझं काय?
खजूर.
क पासून म्हटले मी. क, क, कपाचा क. क पासून.
Cup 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 cup.
ए, मी मी नाही, फक्त हात वर करायचं. सगळ्यांनी खाली बसा, खाली बस.
कप कमळ.
बस ना, झालं ना तुझं?
कमळ.
हा.
कमळ.
मी मी कुणीच म्हणायचं नाही, बोलले ना. सगळ्यांनी हात खाली करा, मी बरोबर येते तुमच्यापाशी. हां, उठ रे.
कुलूप. काका.
कुलूप.
काका.
छान. तू सांग.
चावी. चावी.
चावी नाही, च पासून सुरू झालं ते. क पासून म्हणायले मी. हा.
कमळ.
कमळ. छान. सांग ग तू.
काका.
काका.
कपाट.
कपाट. क पासून. <laughs> ए आ?
खपट.
खपट नाही, ख पासून थोडंच विचारले, क पासून विचारले.
काकडी.
काकडी. छान.
कावळा.
कावळा. छान.
कबूतर.
ए.
कबूतर.
का?
कबूतर.
मग खबूतर का म्हणायलास? ख, कबूतर. हा.
कावळा.
झालंय कावळा.
कढई.
कढई. छान.
खिडकी.
ख पासून नाही ग बाई, क, कपाच्या पासून सुरू आहे आपलं. क रे कपाचा, कपापासून बोलायचं, क पासून.
कपाट.
कपाट झालं ना?
काकी.
हा?
काकी.
त्यांनी का का म्हटलं, तुला काकी आठवली. हा.
किरण.
किरण, एका मुलाचं नाव.
कान.
कान. Very good.
कपाळ. कपाळ.
हा.
कपाळ.
कपाट.
कमान.
हा. कमान. कमान. हा.
किरण.
काय?
किरा.
की किडा. वा वा वा, छान.
कोल. किटली.
किटली.
कन्हैया.
हा.
कन्हैया.
कन्हैया ओ कन्हैया गाणे बर का. कपासून. कढई झाले.
कान्हा.
कान्हा. कृष्णाचेच नाव आहेत कन्हैया, कान्हा, कृष्णा. आणखीन आठवते का कोणाला? मी तुला क पासून म्हणायले ना, तू खांदा का म्हटली मला सांग बरं. खांदा का म्हणायलीस? ख पासून विचारले का क पासून विचारले? खांदा, ख, ख खडू पासून, ख रे खडूचं खटाऱ्याचं असतं ना, त्या ख पासून खांदा होतो, खांदा म्हणतात त्याला. क पासून म्हणायली मी. हा?
खिसणी.
ख.
खिकी.
किसनी म्हण ना मग. क पासून बोलायले मी, क पासून. हा.
क पासून कपाट झाले, कपाळ सुद्धा झाले, कपाळ, कपाट.
कपाट. कपाट. मॅडम, मी सांगू?
आणि झालेला शब्द डबल चालणार नाही.
मॅडम, मी सांगू? किन्नी.
हा, एक नीट सांगा काय?
किन्नी. किन्नी. किन्नी.
किडनी. किडनी बरोबर आहे.
कनिका.
हा, कवाड.
कवाट. कवाट. मॅडम, कनिका.
कणिक. कनिका नाव आहे, कनिका नाव आहे ना, मुलीचं नाव आहे.
मॅडम, कड.
कड,
मॅडम,
कडा, कड,
काकडी.
काकडी झाले.
मॅडम, काजल.
हा, उठ.
मॅडम, कमजोर.
काजल, शाबास.
कमजोर. कमजोर.
कमजोर.
मॅडम, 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 मी सांगू?
हा,
कडू. कामगार.
कडू काय असते रे?
कामगार.
थांब.
कारलं.
आणि मग क पासून होत नाही का कारलं?
कारलं.
हा, कडू कारलं दोन्ही पण क पासून होते. उठून उभा राहून सांग.
केस.
केस, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा त्याच्यासाठी.
केज.
कसा टाळ्या वाजवला रे? 1 2 3 स्टार्ट. हा, केस झालं, कडू कारलं झालं.
केज. केज.
केज. केज काय आहे?
माझा आजोबा.
आणि तालुका पण आहे ना केज. आपला तालुका कोणता आहे आणि जिल्हा?
अंबाजोगाई. बीड.
बरं, आता क पासून परत सांगा. क पासून केज. हा, करण. छान.
करंजी.
एकदा झालेलं नाव केज झाले, केज झाले ना, डबल नाव सांगायचं नाही.
करंजी.
काय?
करंजी.
शाबास.
मॅडम,
हा,
मॅडम, मॅडम, करवत.
काय सांग? करवत. छान.
मॅडम, करंगळी.
हा, थांब.
करंगळी.
करण झालंय ना, तू आताच बोलला ना करण, डबल म्हणायचं नाही.
मॅडम, मॅडम, करंगळी.
कोणती करंगळी तुझी? दाखव बरं ग. करंगळी आहे का? हम्म.
मॅडम, करण.
हा, करण झालं ना रे, करण शब्द झालाय.
मॅडम, करीना.
करीना कोण आहे?
मॅडम, नाव आहे मुलीचं.
कोणाचं? मुलीचं नाव करीना. क पासून करीना. कपिला गाय आहे का नाही? कपिला, कपाळ, कान, कबूतर, कमला.
कमला. कमला. कमला.
बरं, मुलींचेच नाव घ्या आधी.
मॅडम, मी सांगू?
क पासून
मुलींचं नाव सांगू?
सांग ना.
कमल.
कमळ नाव आहे मुली.
मुलीचं नाही.
कमल नाव आहे. कमळ हे फुलाचं नाव आहे आणि कमल हे मुलीचं नाव आहे. कमलबाई म्हणतात ना. आणखीन कल्पना, कल्पना चावला, कल्पना, कमल, करीना, काजोल.
मॅडम,
कपासूनच्या मुलींचे नाव आठवा.
काजल.
म्हटलं ना आत्ताच. किरण, हा अंगणवाडीचा मुलगा आहे ना, इथं कसं काय आला? होय रे, तुझं आधार कार्ड घेऊन यायचं उद्या बरं का. पहिलीत नाव टाकायचं ना. तुम्ही दोघींनी सुद्धा आणलेत का आधार कार्ड आज? आणलेत का? तुझ्या पप्पाला म्हटलीस का? इकडं बाय बघ, इकडं बघा ना दोघी, इकडं बघ ना. ते उचला खालचं. हे कोणासोबत आली? तिचं आधार कार्ड घेऊन यायला सांगायचं. वाजू नका ते पान उचला, ते पान पायाखाली घेऊन ये पान उचला, ते पान हे उचल रे, ते पान उचल, पायाखाली पाया पान आहे त्यांच्या, ते उचलून बाहेर टाक. हां सांग. हां कार्तिक. बघा घरा वर्गामध्ये हे स्वतःचं नाव आहे कार्तिक, तरी त्याला म्हणता नाही आलं क पासून. क पासून तुझं नाव आहे तरी तुला म्हणता नाही आलं ना. हां
कलत
काय?
कलत
कलत. कलत म्हणजे त्याचा काही अर्थ पाहिजे ना. कलर म्हण, कलर कलर असते आहे ना, वेगवेगळे कलर. खाली बस ना झुमडे. आणखीन आठवते क पासून? आता मुलांची नावं सांगा बरं क पासून.
करण, किरण,
करण, किरण,
कनिष,
कनिष, कान्हा, कन्हैया, कृष्णा, कार्तिक. क पासून शब्द आणखीन करा विचार, करा विचार, करा विचार, करा विचार केला की मग सुचत असते आपल्याला. काम, किसन, किशन,
मॅडम, काका,
काका, कारण. कारण म्हणतो की नाही, सांगतो नाही आपण कारण. करीना.
काक्या.
छान छान, टाळ्या वाजवा. कचे भरपूर शब्द सांगितले तुम्ही. आता काय करा, आता काय करायचे तुम्ही, हे सगळे कचे शब्द तुमच्या वहीवर लिहून काढायचे. कळालं का? कची गंमत छान वाटली? अशी प्रत्येक क पासून ज्ञानेश्वरापर्यंतची वेगवेगळी गंमत असते, ते सगळे शब्द तुम्हाला आठवले पाहिजे, त्यासाठी हा आपण प्रयोग केला. कळालं?